श्रद्धेय सटवारावजी नाईक यांच्या स्मृतिनिमित्त त्यांच्या स्मृतिभवन याकरिता आदरणीय आमचे जिल्ह्याचे नेते मदन भाऊ येरावार यांच्या सहकार्याने या ठिकाणी पन्नास लाख रुपयाचं सभागृहाचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आहे. या फुलसावंगी शहरामध्ये, फुलसावंगी नगरीमध्ये आतापर्यंत चौदा कोटी रुपयाची कामं आपण या ठिकाणी केली. यामध्ये जलजीवनमध्ये अकरा कोटी रुपये जलजीवन, त्यासोबतच एक कोटी रुपये पुणेश्वर देवस्थानच्या विकासाकरिता, त्यासोबतच राम मंदिराच्या विकासाकरिता वीस लाख वीस लाख रुपयाचं काम आपण या ठिकाणी केलं आहे. आणि शहरातील विविध कामं अशा प्रकारचे चौदा कोटी रुपयाचं भूमी विकास कामाचं भूमिपूजन आपण आज या, या ठिकाणी संपन्न झालं आहे. यासोबतच या फुलसावंगी नगरीच्या विकासाकरिता कुठलाही निधी या ठिकाणी कमी पडणार नाही. जेवढा जेवढा निधी लागेल तेवढा निधी या विकासा या उम- फुलसावंगी नगरीच्या विकासाकरिता आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यासोबतच एकशे बत्तीस के व्ही केंद्राचं अ, केंद्रसुद्धा आपण या ठिकाणी अ, मंजूर केलं आहे, त्याचंही टेंडर झालं आणि यामुळं या भागातील सगळी जी ही समस्या आहे विजेची, ही सगळी विजेची समस्या या ठिकाणी पूर्णपणे सुटणार आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.